माझं नाव ज्योती विजय सागर, मी राहणार देवळ्याची. मला इथे थायरॉईडची गाठ झाली होती. मला एक नाशिकच्या डॉक्टरांनी ती गाठचं ऑपरेशन सांगितलं होतं, पण ती गाठचं ऑपरेशन करूनही मी कधी चांगली राहणार नव्हती. मला दोन मला कायमस्वरूपी गोळ्या चालू राहणार होत्या तिच्यावाल्या. पण मी यांच्याकडे योगेश घोंगडेकडे आल्यानंतर मी दोन वर्षे ट्रीटमेंट घेतली आणि मी हळूहळू दोन वर्षात सोनोग्राफ्या बी करत गेली. माझ्या त्या सोनोग्राफ्यांमध्ये हळूहळू रिपोर्टही चांगले येत गेले आणि मी मला ती ट्रीटमेंट सोडून चार वर्ष झाली आज. पण मी खूप आनंदात आहे, चांगली आहे आज. आणि मला त्या गोळ्या औषधांचा खूप फरक पडला. संजीवनी क्लिनिकचं धन्यवाद करते मी.